हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि माझ्या बायकोचं सकाळी सकाळी उद्घाटन झालेलं आहे. हे बघा, तिला भिंत लागली, भिंत. आणि ते टेंबलू राहिली सकाळपासून. भिंत लागली तिला. लागल्याबरोबर उंदरासारखा आवाज करत पाहिजे ते. इथं लागलं तिले, इथून लागलं तर इकडे अशी धावत पाहिजे, त्याच्यावर जाऊन डायरेक्ट उई, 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 उई. तर माझ्या बायकोसोबत आज माझ्या भांडण झालं. भांडणा भांडणात तिला मी एक झापड मारली आणि तेच जे दरवेळेस होते, मी तिला झापड मारतो आणि तेच भीतीवर जाऊन पडते आणि तिच्या डोक्याला लागते. मागं इकून लागलं होतं, त्या दिवशी इकून लागलं होतं, आता इकून लागलं समोरून, ते लढू राहील. माझीच गलती होती, मीच तिला झापड मारली, पाठीवर मारली तर ते भीतीवर इथं इथं होती ते. मी इकून अशी झापड मारली तर ते इथं नाही का, इथं भीतीवर जाऊन अशी इकडं भीतीला लागलं तिले आणि तिचं डोकं फुटलं. बरं झालं फुटलं, बेंड नाही आला. अरे बाप, माझ्या बायकोचे डोळे लाल लाल आले लढू लढू. हे बा मित्रांनो, थांबा तुम्हाला सांगतो एक सेकंद. डोकं फुटलं. काय झालं माहिती आहे का? हे स्वप्नातून उसनली, झोपून होती झोपेत, काय उठली, उसनली झोपेत. आणि काय झालं माहिती आहे का? उसनल्यानंतर डायरेक्ट अचानक गरगर गरगर फिरली आणि भीतीवर जाऊन पडली. हॅलो, तर तिचं डोकं फुटलं. सकाळी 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 उसनली. तर लढू लढू बेकार हाल झाला तिचा. ये बा, तोंड पा, तोंड पा, डोळे बा, डोळे बुजून गेले तिचे. लय जोर लागलं तिला. काही नाही, मी थोडंसं तेल लावून दिलं. विषय काय झाला, आमचं थोडंसं भांडण झालं. भांडण झालं ह्या शिशीसाठी, या तेलाच्या शिशीसाठी. तेला शिशी आता हे गोठली आहे, थंडीचा टाइम आहे तर पूर्ण गोठली आहे. तर मी ते तेला शिशी इथं दरवाजावर ठेवली. विषय पहा काय झाला. तर मी इथं दरवाजावर ठेवली, मी आंघोळीला गेलो, आंघोळ करून आलो आणि मी इथं ठेवल्याबरोबरच नाही काय, काहीच सेकंदात नाही काय, तिला असं वाटलं इथं कोणा आणून ठेवली बा.
आणून नाही, मी ती लावायला नेलती.
ऊ ऊ लावाले का? अंग धुतलं होतं का?
ती ना तिचं अंग धुवून दिलं तर मी ना.
काय?
तिचं अंग धुवून द्यायले.
अंग धुवून दिलं तर ठीक आहे, पण ते गरमच व्हायची होती. मी ठेवल्याबरोबर तू घेऊन गेली.
मला माहित नाही तुम्ही ठेवली का आता.
ठेवली का? मी सकाळीच ठेवली होती 4 वाजता. तर म्या शिशी इथं ठेवली, आंघोळ करून आलो, तेल लावायच्या वेळेस ठेवली इथं. मी म्हटलं थोडीशी गरम होत्या आणि काही सेकंदात मी पलटत नाही तर हे शिशी नाही का, हे शिशी, हे शिशी इथं पडली होती. आता गॅसवर तर गरम करू शकत नाही, तसा एक रामबाण उपाय आहे, पण माझ्या अंग थंड होतं तर मी काही गरम केली नाही, मला थंड थंड लागे. तर मग मी तिला म्हणलं ते इथं बसून होती, हे इथं ती इथं फरची पुसत होती बहुतेक. हे बघा, हे मस्त नजारा सकाळी सकाळीच आमच्या अमरावती सिटीचा. तर हे इथं फरची पुसत होती ह्या साईडला, आणि मी तिथून बोलू राहिलो का तिला शिशी कोण नेली बा, ए बल्ला, तिला म्हणलं मॅ शिशी कोण नेली, तर ते काय म्हणते, मला मॅच नेली. मग मी तिला बोललो थोडंसं, तर इकडे ये तू, तू सांग इकडे ना, फोन कोणाचा आला? जाऊ दे. हा, तर मी तिला बोललो, नाही म्हणलं तुला मॅड आहे का म्हणलं तू, आणि अजून 2-3 बोललो तिला. सकाळी सकाळी मी चांगलं बोललो, वाईट नाही बोललो, पण बिना कामाचं नाही बोलत मी कधीच तिला. मी तिला म्हणलं, नाही म्हटलं काय आणून ठेवली इथं, आणि एक बोललो असंच थोडंसं शिबी दिली. तर काय झालं, हे काय म्हणते तुमच्या तोंडात किडे पडले काय म्हणते, अशी तशी म्हणते, पण मी बिना कामाचं नाही बोललो ना. आणि तर मग मी तिला नाही काय गेलो तिच्याजवळ, तिच्या पाठीवर अशी झापड मारली का कशी, तर ते झापडीच्या तोलही नाही सैन झाला तिले. आणि ते नाही काय इथं इथं डेमो देतो, इथं बस बस ना इथं बस, बस इथं, इथं बस, बस ना खाली, नाही नाही नाही.
चल ना तिकडे वा. नाटकं नका करू फालतूचे.
तर हे इथं होती मॅ, आता थांब ना तू, बस तसं नाही बस.
मी चांगल्याने सांगत आहो, बसत नाही मी.
हां, तर मी इथं थांब ना, बसून तिला, हा, बस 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 बस, हां बस बस. हे इथं बसून होती अशी, आणि हे भीत, आणि मी का तिने झापड मारली अशी, तर झापड मारली तर ते अशी भीतीवर इकडे नाही, कॉर्नर नाही लागला तिला, इकडे लागलं मधात, मधात कॉर्नर नाही लागला बा,
हे लागलं मले, हे लागलं मले.
कॉर्नर, तर कॉर्नर लागला तिला थोडासा हलका. तर ऍक्टिंग करून दाखव कशी गेली तू.
जा ना तिकडं, फालतू नाटकं नका करत जाऊ.
बरं बरं, मी दाखवतो तुम्हाला ऍक्टिंग कशी केली ती राव. ऍक्टिंग मध्ये लागलं तिला, इथून दाखवतो, मीच दाखवतो तुम्हाला. इथं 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 लागलं तिले, अशी करत गेली, अशी करत गेली, अशी करत गेली ती, अशी आहे. आलं का? आलं.
मी म्हणलं तिला पाहू तर दे. म्हणजे साईड नाही झालं.
स्वतःला लागल्यावर समजते मग कसं लागते तर. एवढं बिना कामानं.
मी मला एवढा हसाई. साईडच्या ज्या दोन काकू होत्या, ते काकू होती साईडचे, बहुतेक
त्याला हसायला मिळाला का दात काढून?
तेले गेला असं आवाज त्या गायब झाला. तेले म्हटलं आता काही खरं नाही बा, इथं बद्दा बद्दा आवाज येऊ राहिला धपधप.
मला बिना कामानं मारताना तुम्ही बिना कामानं माराले.
आणि उई उई करत बोंबलत आली तिकडे. ते बाई पाहत असेल अशी. मी तपास पहिलेच बोललो, मग बोललो तो काकू म्हटलं हे पा, म्हटलं भांडू राहिली म्हटलं माझं. ते बाई हसू राहिली, त्यात दब दबा आवाज आला, हिचाही आवाज आला. ओम ओम लोड नाही, चाल चाल ना, तुला दवाखान्यात घेऊन जातो.
चला तिकडं.
ये ये. बरं झालं तिले ते लागलं तर बेंडणी आलं, फुटलं ते थोडंसंच लागलं, काही एवढं नाही लागलं हे आम ना. आणि तिलाच वॉटर बॉम्ब लागलं
ज्याचं दुखते त्याला माहित पडत असते कसं लागते तर.
इकडे. ओम ओम हो, इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय. एक फोटो घेऊ आपण, फोटो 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 फोटो. तर अशी कहाणी झाली. आता मी काय माणूस बोलतच असते पहिले, आणि मी काय एवढा बोललो का? मी काय म्हणलं तिला फक्त
मग किती रंगाच्या बोलता, किती शिवा देता तुम्ही?
शिवा देता म्हणजे मी असंच बोललो तिले. मी काय म्हणलं, आणि ते एक काम ढंगाचं नाही करत, तुम्हाला असं वाटत,
करतो, सगळंच करतो, तुम्हाला तसं वाटते.
एक काम ढंगाचं नाही करत, झाडझूड नाही करतायत तिले, तरी मी सांभाळून घेऊन राहिलो एवढ्या दिवसापासून. झाडझूड नाही करतायत, साफसफाई नाही करत व्यवस्थित, मीच साफ करायला लागते, मलाच धुवा लागते. अहो ना, तर काय खरी कंडिशन आहे म्हटलं. याला साफसफाई नाही करतायत, हे झाडल्यावर मी डबल झाडत असतो, कोणत्या घंटातूनही झाडत नाही व्यवस्थित, कचरा तसाच राहते मांग, चालली समोर समोर झाडत नाही, मांग कचरा तसाच.
स्वतःला एवढं शायन नाही समजा,
शायना नाही समजावं म्हणजे
एकदम नाटक केल्यासारखं. नाही काय कोणी येते काय करायला तुमचं?
नाटकं केलं. हा तर नाही करते माझीच बायको, माझे कपडे बपडे धुवून ठेवते सगळं, मला जेवायला देते. पण बाकीच्या कामात तिले मग तिले सांगणंही गुन्हा आहे चांगलं, तर मग मलाच बोलते ते. आणि माहीत मी चांगलं प्रेमानं सांगतो तर ऐकत नाही. मग एकच रामबाण उपाय, बदडा.
तर तृप्ती आज सॅड आहे. आज तिचं डोकं फुटलं, माझ्या नावानं डोकं घेतलं तिनं. तर मी तिला सॉरी म्हणतो, चुकून झालं. मी तिला काय भीतीवर नव्हतं मारायचं, मी तिला पाठीवर मारली झापड, तर ते भीतीवर जाऊन पडली. आणि तुलाही माहिती आहे ना, म्हणून ते माझ्या कधीच राग नाही करत. आणि तिला माहिती आहे मी कधीच तिला असं भीतीवर फेकत नाही, काहीच नाही. फक्त मी झापड मारली पाठीवर, ते भीतीवर जाऊन पडली, तिला लागलं. मागेही तसंच लागलं तर बाथरूममध्ये मी झापड मारली, ते भीतीला लागलं, लय डेंजर लागलं तिले. पण आता म्हणजे असं नाही आहे का मी रोजच मारतो तिले, कधी कधीच होऊन जाते. आणि मारतो तर तिला भीतच लागते मापेक्षा जास्त. तर असा विषय आहे, मी काय असं काय रोज मारत नाही. आता कधी कधी होते, झगडा भांडण चालू राहते नाही का. तर ठीक आहे, तृप्तीने चाय मांडला पण माझ्यासाठी नाही मांडला. मी काय चाय पित असतो, दुधाचा नाही पित, तरी तिने चाय काढून ठेवला माझ्यासाठी. झोपेतून उठल्याबरोबर कांड झाला,
तिथं गरम पाणी ठेवलं आहे.
कामही माझं आहे. तर अशा प्रकारे आजची सकाळ झाली बाई. आणि आज बहुतेक तर उद्या व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. उद्या व्हिडिओ येणार आहे कॉमेडी. कोणता? ते काय झालं, शूटिंगसाठी कॅरेक्टर बोलावले पण आम्हाला ते जागाच नाही भेटली. थोडंसं मॉलमधला शूट होता, मॉलच नाही भेटला, म्हणून छोटासा शूट झाला. तो मॉल शनिवार रविवारी भेटन शूट करायला, त्याच्यामुळं आता तेवढा शूट केला आहे, म्हणजे 5-6 मिनिटाचा आहे, तोच टाकून देतो यूट्यूबले, जाऊन बघा नक्की. आणि बाकीचा बचत गटाचा व्हिडिओ पहा, लय कॉमेडी आहे, खूप खूप कॉमेडी आहे. आणि खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहे, त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद देतो. सगळ्यांनी खूप चांगल्या कमेंट केल्या. आणि सबस्क्राईब करा चॅनलले. मी दवाखान्यात घेऊन जातो मी थोडंसं डॉक्टरजवळ, पण मला माहिती आहे माझी बायको दवाखान्यातही येत नाही. येतं का? येतं का? चालतं का?
जा ना तिकडं.
चाललं चाललं दवाखान्यात जातं का? आज तिचं मूड पूर्ण खराब राहील, तर आज तिले मी घेऊन जातो डुकर पाहायला. चालतं ना? तेव्हा झाड झुड पहा, पहा कशी झाडते. मग तुम्ही म्हणता का फालतू बोलता. आता जास्त जेल पाडून राहिली. अंगात जोर नसल्यावर की झाडते, मग कचरा तसाच राहते आणि ते मग पायांची पकते, चांगलं नाही वाटत. तर ठीक आहे मग, सगळ्यांचे धन्यवाद आणि बाय बाय. या तेला शिशी भांडण झालं, तेलाच्या शिशीसाठी आता फेकूनच देतो हे तेला शिशी.
एवढे नाटकं नका करू, मागच पडली.
ह्या तेलाच्या शिशीसाठी भांडणं झालं आमचं. आता हे तेला शिशी ठेवत नाही, फेकूनच देतो आणि इकडेच फेकतो बाहेर. आलं का? आलं का ना? दिली फेकून. काऊन? अरे तेला शिशी दिली फेकून, आता तेल डबल लागेल वाटते. डोकसंही दुखू राहिलं. ते भांडे धुतले का ते? तेल शिशी तसं. पहिल्यांदा मी असं ब्लॉग काढता इथं इन्सिडंटवाला नाही तर मी काढत नाही. इन्सिडंट तर रोज होत राहते. तर काय म्हटलं आता ते ब्लॉगच्या हिशोबानं थोडी खुश तरी होईन. ठीक आहे मग चला, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. आणि ते काही म्हणणं आहे का? <laughs> नाही, आज तिचं मूड नाही आहे. ठीक आहे, चला बाय. हाय गाईज, नमस्कार. मी VIJAY KHANDARE आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅडवाला ब्लॉग, कारण माझ्या बायकोच आज.